नमस्कार, शिवोहम चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुकोबांनी आम्हास काय दिलं? लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. तुकोबांनी आम्हास काय दिलं? पुष्प दुसरे. महाराष्ट्राला पुण्यभूमी बनवत समाजाला उन्नयनाच्या पायऱ्या चढवणाऱ्या संतांच्या मांदियाळीत ज्ञानदेव आणि तुकाराम विशेषत्व पावलेत. ते खरोखरच जगद्गुरूच आहेत. पण इतकं मोठं पद नजरेसमोर ठेवलं तर हबकून जायला होतं. म्हणूनच त्यांच्याबद्दल लिहिताना बोलताना त्या अतुल्यतेचं भान राखूनही त्यांच्या विश्वात्मकतेला माऊली संबोधत त्यांच्या वात्सल्यभावाला कवटाळतो. तर तुकारामांची देणगी समजून घेण्याची आजची पुढची पायरी. तुकोबा अभ्यासताना लक्षात येते की ते गद्यात कमी आणि अभंगामधूनच अधिक बोललेले आहेत. तुका तरी सहज बोले वाणी, त्याचे घरी वेदांत वाहे पाणी. सहज बोलणे हाची उपदेश असं न थांबता त्या प्रत्येक बोलाला वेदांताचे स्थान दिले आहे. हे इतक्या अधिकाराने म्हणण्याची सत्ता कशी मिळाली हेही ते सांगतात की क्षराक्षरा वेगळा तुका होऊनी निराळा, बोले निगमकळा विठ्ठल प्रसादे. हे शब्द, हे बोल, हे लिखाण तुकोबांचे नाही. सर्वांपासून अलग झालेल्या तुक्याकडून हे घडलंय केवळ विठ्ठल प्रसादे. विठ्ठल कृपेचे हे भानच महत्त्वाचे. किती पराकोटीची अचल श्रद्धा आहे ही. सारे अस्तित्व विठ्ठलमयाची ही प्रचिती. काय आवाका आहे हा विठ्ठल कृपेचा. आणि तुकोबांच्या परेचा वकूफ पण किती जबरदस्त आहे बरं. यातून त्यांनी भक्तीचं श्रेष्ठतत्वच वर्णिलंय. भले ते स्वतःबद्दल बोललेत, पण आपणा सगळ्यांच्याच उन्नतीचा मार्ग त्यांनी आपल्याला दिलाय. साधकांनी काय करावं, काय करू नये याबद्दलचा त्यांचा संदेश पण ते स्वगतच बोललेत, तेही विठ्ठलपदी असणाऱ्या त्यांच्या अढळ विश्वासाने.
काय उणे मज पांडुरंगा पायी, रिद्धी सिद्धी ठाई ओलंगती, कोण पाहे सुखा नाशिवंताकडे, तृष्णेची बापुडे नहो आम्ही. पांडुरंगाचे ते दिव्य चरण धरले तर सर्व सुखाचे आगरच मिळेल. मग तिथे उणे काय असणार? चराचरापलीकडील चिरंतनाचे प्रदेश उलगडायला लागल्यावर नश्वर भौतिकाकडे पाहणार कोण? त्यांचं हे असं स्वगत ऐकलं, वाचलं की जणू एक उजळून आसमंत प्रकाशवणारी पणतीच मिळते आपल्याला. आणि त्या प्रकाशात मनाची इतरस्त विखुरलेली ऊर्जा मार्गी लागल्यासारखं वाटतं. मग त्याला अनुसरून आपलं वर्तन ठेवलं की देहाचे शिखर दिसू लागतं आणि आपण यशाच्या पायऱ्या चढू लागतो. नंतर नंतर तर अशा पायऱ्या पण चढाव्या लागत नाहीत, तर आपण थेट वरवर नेले जातो आहोत याची जाणीव होऊ लागते. तुकोबा नेहमीच जिद्दीतून जगलेले बोलतात. त्यांचे अभंग म्हणजे जणू वैश्विक अध्यात्माची गुटीच. त्यात कर्मटपणातला मठ्ठपणा नाही ना मोहातला मुरदाडपणा. स्वतःवर विपरीत प्रसंग आले तरी त्यांची ईश्वरनिष्ठा अभंगच राहते. ईश्वर सगळं काही आपल्या हितासाठीच करतो हा दृढ विश्वास. दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्नान्न करिता मेली, बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनांमध्ये. सामोरी येणारी प्रत्येक संकटघडी त्याची भयावहता न दाखवता मुक्तीची पायवाट उलगडत होती. आणि हेच त्यांच्या व्यक्तिगत जीवनाचे मर्म असावे का? कधीच खचून गेले नाहीत ते. स्वतः तसे जगत आम्हालाही असेल त्यात आनंदच बघायला शिकवलं त्यांनी. त्यांचे नाम, चिंतन, स्मरण म्हणजे स्वानुभवत संदेशच आहेत जगासाठी. कधीमधी तुकोबा सावधानतेचा इशारा देत नाराजी पण प्रगट करतात. तुका म्हणे शहाणा होई रे गवारा, 84चा फेरा पुन्हा घेऊ नको. पण करतो का आपण यावर चिंतन? घेतो का मिळालेली संधी? होतो का जागे? म्हणूनच ते स्पष्ट सांगतात, केल्या होय याची जन्मे अवघे विठोबाचे नाम, तुका म्हणे कर्मे जालुनिया तरसी.
त्या नामसामर्थ्याचे हे स्तवन, जन्मोजन्मींचे कर्मभोग दग्ध करण्याची दाहकता बाळगणारे हे शीतल सुखद नाम, किती सहज सोपे साधन आहे हे. श्वासनश्वास त्या नामजपात गुंफू दे आणि मग येणे जाणे आता नाही उरले, विश्रांती एकहरीचे ठाई. अशा प्रकारे परमार्थ सांगावा तो तुकोबांनीच. संसारात आपण नेहमीच हे आणा ते आणा, नवे बघा इत्यादींमध्ये रमलेलो असतो, पण तुकोबांनी सांगितलेला परमार्थ फारच सोपा. आतलं सगळंच बाहेर काढायचं, आठवणींचे रुधले सगळे कुविचार, दुःखद आठवणी बाहेर टाकायच्या आणि उरलेले जीवन सत्कारणी लावायचं. ही तुकोबांनी जगाला दिलेली व्यक्तिगत शिकवण. विषयानुरूप त्यांचे सर्वच अभंग एकत्र करून बघितले तर त्यांची जगासाठीची शिकवण लक्षात येऊ लागते. भक्ती तर तुकोबांच्या रोमरोमात भिनलेली. या बाबतीतही त्यांची मुख्य शिकवण म्हणजे ईश्वर केवळ मंदिरात नाही, तर समस्त विश्व हाच परमात्मा आहे. आणि असा अनुभवच त्यांना आल्यावर ते कृतार्थतेने बोलले, आता उरलो उपकारापुरता, कृत्यकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. कामनापूर्ती झाली, जन्मल्याचे सार्थक झाले, आता स्वतःसाठी काही उरले नाही. जे शेष ते त्यांचे उपकार आणि म्हणूनच त्यांच्याच पायी समर्पण. तुकोबांना तर दर्शन झाले, मग इतरांना देव का नाही भेटत अजून? हे आपल्याला समजतच नाही. तुकोबा यावर सहज असे म्हणतात, लटक्या माझी देव भला, तो म्हणे मी देव देखिला. खोट्यातला खोटा देव बघितलात का हो तुम्ही? असे महाराज स्पष्ट सांगतात. मग आता ईश्वर दर्शन म्हणजे नेमकं काय? देव भेटला असं कधी म्हणू शकतो आपण? आपण समजतो तसा केवळ मूर्तिरूपी देव नाही, तो तर चराचरी भरून उरलेला व्यापक. विठ्ठल विस्तारताजणी सप्तही पाताळे भरुणी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मणी मानसी, विठ्ठल जळी स्थळी रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टी पाहिला विठ्ठलची.
त्याच्या अस्तित्वाशिवाय कुठेही काहीही नाही. सृष्टीत अवतरलेलं प्रत्येक रूप त्याचीच खूण. सर्वत्र तोच भेटतो. बघावं तिकडं तोच. किती व्यापकता आणि गोड अनुसंधान हे एकात्मतेचं की रेड्याला मारलं की वळ उमटतात ज्ञानदेवांच्या पाठीवर. याला म्हणायचं व्यापकता. हे समजणं आणि असं व्यापक होणे, विशालात विशाल होऊन विशालाला सामावून घेणं हेच खरं ईश्वर दर्शन. तुकोबा हेच अगदी सोपेपणानं सांगतात. सदा राहे समाधान हेची देवाचे दर्शन, सुखेल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डोलत असे. जे आहे त्यात तृप्त व्हायला शिकलं पाहिजे. समाधान, तृप्ती, आनंद, शांतता मिळाल्यावर इतर भौतिकातील अलंकारांना किंमतच उरत नाही. आता या सगळ्यांचं सार बघितलं तर काय दिसतं? तर ईश्वर भेट व्हावी ही अगोदरची आस आणि दुसरी म्हणजे आत्ता सांगितलेली ईश्वर भेटीनंतरची कृतार्थ अवस्था. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, अशी ही कृतार्थता. परमानंदाची ही अनुपम अवस्था सर्वांना लाभावी याच तळमळीतून तुकोबांनी या अभंगामधून जगाला संदेश दिलाय व्यापक होण्याचा. भारतीय संस्कृतीमध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितले आहेत आणि तुकोबा त्यानुसार स्वतः पूर्णत्व पावून आपल्याला हे स्वानुभूत मार्गदर्शन करीत आहेत. तुकोबांचे बोल म्हणजे त्यांचे जीवन अनुभवांचे शब्दांकन आहे आणि म्हणूनच त्यांच्या सांगण्याला विशेष वजन येत. ज्या ज्ञानदेवांना जगद्गुरू TUKARAM MAHARAJ मानतात ते ज्ञानदेव नाथ संप्रदायी, हटयोगी आणि या संप्रदायाचे ध्येय म्हणजे स्वरूपानुसंधानाद्वारे स्थैर्य, खऱ्या अहममध्ये जागरण, सोहमचे अंतरंग भजन तर अत्यंत श्रेष्ठ आणि ज्या मनात ईशस्मरण आपोआप घडत असतं असा नामजप देखील हाच. इथे काही करणे नसून होणे घडणे असते. ऊर्ध्वमुखे आडविला सोहम शब्दांचा नाद, अरूप जागविला त्याचा घेऊनी छंद.
तुकोबांनी ऊर्ध्वमुख सोहम आळविला म्हणजे नेत्र बंद करून आतमध्ये डुबकी घेतली. त्यासाठी साधन म्हणून नाम घेतलं आणि तुका विठ्ठल झाला. उत्तुंग झेप घेतली त्यांनी आणि उंची गाठली. हे शक्य झाले कारण त्यांनी नामाचा छंद घेतला. किती सोपा मार्ग दाखवला अप्राप्त्याला प्राप्त करण्याचा. म्हणूनच जगद्गुरुपद मिळाले त्यांना. थोडासा विचार करा, तुकोबा साधेसुधे असते तर त्यांना हे पद प्राप्त झाले असते का? पण त्यांनी स्वतःमध्ये विटू भरला, म्हणूनच ते या पदावर आरूढ होऊ शकलेत. आपण पण त्यांच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत स्वतःची उन्नती साधू शकतो. त्यासाठीचा मार्ग म्हणजे श्री संतांचे चरणावरी माथा, साष्टांग हे करी दंडवत, तनु मनु जीवे चरणांसी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. स्वतःचा मस्तकरूपी नारळ घेऊन जावे आणि त्याची शेंडी गुरूंच्या हाती द्यावी. अहंकार समर्पित केला की भूमिका उरते ती दासाची. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, उपदेक्षति ते ज्ञानं ज्ञानी नस्तत्त्वदर्शिनः. हेच तर बोललेत ना तुकोबा अभंगातून. हेच साधक वर्गाच्या उन्नतीसाठीचं त्यांचं मार्गदर्शन आहे. ही ते पूर्णत्व निश्चितच आहे. आणि आता बघा, तुकोबांना अपेक्षित अशा वारकरी संप्रदायाचे वैशिष्ट्य काय? नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. हेच ते वैशिष्ट्य आणि अशीच वाटचाल करणारा तो वारकरी. या भावातून जनसेवा म्हणजेच ज्ञानोत्तर भक्ती एवढं एकदा समजून घेतलं की त्यांच्या अभंगाचे सखोल अर्थ आकळू लागतात. काया हीच पंढरी असून आत्मा हाच विठ्ठल आहे. ओंकाराच्या अर्धमात्रेवर म्हणजेच विटेवर तो विराजमान झालाय. भाव भक्ती म्हणजेच चंद्रभागा होय. त्या पांडुरंगाची भेट पांडुरंग होऊनच घ्यावायला हवी. तर असं आहे हे साधक वर्गासाठीचं आमच्या तुकोबा माऊलींचं मार्गदर्शन. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. धन्यवाद.